काम, म्हैशाळ विस्तारित योजनेचं काम पूर्ण, टेंभू विस्तारित योजनेचं काम पूर्ण. तालुक्यातील सर्वच पक्षातील सर्वच नेते मंडळी व काँग्रेस तसंच रासप.
सहकार्य अपेक्षित आहे आणि सर्व पक्षाचं एकमतही अपेक्षित आहे. एक पक्ष किती छोटा आहे काय मोठा हे न बघता प्रत्येक पक्षाने जर एका स्वरात जर गायन केलं तर ते गायन जसं चांगलं होतंय तसं आपल्या सगळ्यांनी मिळून एका सुरात म्हैसाळमधली विस्ताराची पासष्ट गावं, टेंभू योजनेतली चार गावं, ह्या एकोणसत्तर गावासाठी आपण तालुक्यामध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी आवाज उठवला पाहिजे. आपली पहिली बैठक झाली, चांगला वृत्तांत दिला. पहिल्या बैठकीमध्ये ठरलं आपलं की पहिल्या बैठकीमध्ये बैठक करायची, लोकांना सांगायचं. आता ही दुसरी आपली आंदोलनाचा आपला दुसरा टप्पा आहे, हा उपोषणाचा दुसरा टप्पा आहे. याच्यानंतर तिसरा टप्पा जो होईल तो रस्ता रोकोचा होईल आणि त्यावेळेस तालुक्यामध्ये सगळे रस्ता म्हणजे चक्का जाम ज्याला आपण म्हणू, संपूर्ण तालुक्यामध्ये रस्ता रोकोचा कार्यक्रम होईल. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी संपूर्ण जत तालुक्यामध्ये आपण रस्ता रोको करायचा आहे. तिथं उमदीला रस्ता रोको होईल, माडग्याला होईल, संकाला होईल, मुचंडीला होईल, इकडे बिळूरला होईल आणि इकडे जमलं तर शेगावला आणि रपलापूरला करू आणि या जतमध्ये सोलनकर चौकामध्ये आपलं उपोषणला होईल. हा झाला आपला तिसरा टप्पा. चौथा टप्पा आहे सगळ्या सर्व पक्षाच्या वतीनं प्रचंड असा मोर्चा काढू आपण आणि शासनावर अशा पद्धतीने दबाव आणू की जत तालुक्याची तीव्रता अतिशय गंभीर आहे. त्या चार टप्प्यामध्ये जर शासनाला जाग नाही आली, जर या दोन्ही कामाचे टेंडर नाही निघाले तर आपल्याला बहिष्काराचा हत्यार उभारावा लागेल. पहिल्यांदा लगेच आपण बहिष्कार करत नाही. शासनाला ह्या चार टप्प्यातून शासनाला आपण जागा करण्याचा प्रयत्न करतोय आणि आता दुसरा टप्पा आहे, तिसरा टप्पा रस्ता रोकोचा आहे आणि चौथा टप्पा मोर्चाचा आहे आणि पाचव्या टप्प्याला आपल्याला बहिष्काराचा हत्यार उभारायचा आहे. तोपर्यंत आपण काय बहिष्काराचे वापरत आहे, परंतु शासनाने ताबडतोब टेंभूचे चार गावचं टेंडर काढावं आणि आमच्या वंचित पासष्ट गावचं टेंडर काढावं. मगाशी एक मुद्दा एक सरकारने आणि काही लोकांनी मांडला. खरं म्हणजे एका एका गावाला पाणी सोडण्यासाठी तुम्ही आंदोलन न करता पासष्ट गावच्या लोकांचा विचार करा ना. मध्ये माडग्याला कुठं कॅनल काढले आणि उटगीच्या तळ्यात गेलं, काय उपयोग झाला तुम्हाला? विस्तारित पैशाला म्हणजे दोड नाला आहे, संघ आहे, सगळे नाले आहेत. काल मला वाटतं बालगावला उपोषण केले, काय गरज आहे ना छोट्या छोट्या गावात उपोषण करायचं? पाणी जवळ दिसते थोडं करा. मग असे साहेबराव ढोणे म्हणले की एकोणीस कोटीची योजना आहे. वास्तविक पाहता अशा कुठल्या योजना होणार नाहीत. नियोजन बाह्य ज्याला खर्च म्हणतो त्या खर्चाला परवानगी मिळत आहे. त्यामुळे कुठल्या त्या दबावाला मध्यंतरी तुमच्या मार्गाला प्रयत्न झाला, हे खरं म्हणजे निवडणुकीचा स्टंट एवढं लक्षात ठेवा. यामुळे एखाद्या गावाला पाणी मिळेल म्हणजे सगळ्या गावाला पाणी मिळतंय. आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या पासष्ट आणि चार गावं याच्या टेंभूची अशा एकोणसत्तर गावासाठी योजना राबवायची. कुणीतरी उठते आणि म्हणल्यासारखं एखाद्या गावासाठी रस्ता रोको करायचा, प्रसिद्धीच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करायचं, असा प्रयत्न न करता लिडरशिप कोण करते हे महत्वाचं नाही. कुणी याचं नेतृत्व करा, आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होतोय. आता दोन टप्पे आपले संघर्षाचे झालेले आहेत, आंदोलनाचे झालेले आहेत. तिसरा टप्पा रस्ता रोकोचा होईल, चौथा टप्पा प्रचंड मोर्चाचा होईल. आणि मग त्याच्यानंतर जर सरकारला जाग आली नाही तर आपल्याला लोकशाहीमध्ये बहिष्काराचा हत्यार उभारायचा आहे. कारण नसताना बहिष्कार घालायचा नाही. लोकशाहीमध्ये मताचा आपल्याला एक हक्क दिलेला आहे, तो हक्क बजावणं बी आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं ही शासनाला जाणीव होण्यासाठी ही आपल्या आंदोलनाची दिशा आहे. त्यामुळे कुणी या बाबतीत करू नये. आज बऱ्यापैकी सर्व पक्षाचे लोक आलेत. सर्व पक्षाचे नेते मंडळी बोलताना सुद्धा आपलं थोडं तुंतून गातेतच त्याच्यात. खरं म्हणजे वास्तविक पाहता त्याची गरज नाही आहे. कारण इथे का तुम्हाला तुमच्या पक्षाचे तुमचा नेता काय केला, तुमच्या नेत्यांनी काय केलं, कोण म्हणते हिरे पडशील आणि मगाशी कोणतरी बोललं, विद्यमान तुमच्या पतंगीने बोललं काहीतरी, माळी माळी बोलला बघा, विद्यमान आमदारांनी हे केलं. अरे केलेलं सांगायला इथं बोलू नका, काय करायचं तेवढ्यासाठी बोलवा ना इथं. आता आपल्याला काय करायचं आहे, राहिलेल्या एकोणसत्तर गावाला जर पाणी आलं, जत तालुका मी नेहमी सांगतोय महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतोय, एवढी क्षमता आपल्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यामध्ये आहे. गेली एवढी वर्ष आपण संघर्ष करतोय, त्यात आता कुठं म्हैसाळची पहिली योजना जरा पूर्णत्वास आलेली आहे. अजूनही पा-, आपली पासष्ट आणि एकोणसत्तर गाव टेंभूचे धरून एकोणसत्तर गावाला अजूनही पिण्याची टंचाई आहे. मगाशी सांगितलं जमताना सदोतीस गावामध्ये आज टँकरनं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. म्हणजे एवढी भयानक अवस्था पिण्याच्या पाण्याची जर असेल तर शेतीच्या पाण्याची व्यवस्था काय असेल याचा आपण विचार करावा लागेल. म्हणून आज सगळ्या पक्षाचे लोक आपल्या आव्हानाला प्रतिसाद दिलेत, या ठिकाणी आलेत. मी खरं म्हणजे पहिल्यांदा त्यांना मनापासून धन्यवाद देतो. इथं कुठलेही राजकीय भाषण आपल्याला करायचं नाही. राजकीय भाषण करायचं म्हणजे मी अर्धा तास राजकारण बोलू शकतोय, परंतु ते राजकीय भाषण करून आपल्यामध्ये विस्कळीतपणा आणायचं नाही. सगळ्याची आपल्याला गरज आहे, सर्व पक्षाची गरज आहे. छोटा मोठा लहान मोठा सत्ताधारी काही आम्हाला गरज नाही त्याच्यात. सत्ताधारीमध्ये आम्ही जरी असतो तरी आज म्हणजे पक्षाच्या जनतेच्या हितासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे. त्यामुळे सगळ्यांनी गट तट सत्ता वगैरे काही न म्हणता आज जसं तुम्ही सगळ्यांनी त्या काळ्या फिती लावून आंदोलनामध्ये सहभागी झाला, तसं भविष्यकाळामध्ये एकोणीस फेब्रुवारी, बरोबर आहे ना, एकोणीस फेब्रुवारीला जत तालुका चक्का जाम आंदोलन करण्यात येईल. एकोणीस फेब्रुवारी सगळ्यांनी लक्षात ठेवा. प्रत्येक गावामध्ये मुक्कामाला गेलेली असते त्याच ठिकाणी थांबेल याची व्यवस्था करा. आणि आम्ही सगळे कार्यकर्ते ठराविक गावामध्ये ठराविक ठिकाणी रस्ता रोको करतो आणि संपूर्ण तालुका चक्का जाम करून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया. त्याच्यानंतर मग मोर्चा आहे, त्याच्यानंतर मग बहिष्कार आहे. टप्प्याटप्प्यानं आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी झाल्याबद्दल तुम्हा सर्वांना, सर्व पक्षाच्या नेते मंडळींना आपले राजकीय मतभेद अनेक असतात, राजकीय विचार वेगळे असतात, कोण कोणाचं गाणं गातं हे आपल्याला गरज आहे. परंतु असं न करता आज ह्या एका महत्वाच्या टप्प्यावर आपण सगळेजण एकत्रित आलोत, त्याबद्दल सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि अशाच पद्धतीनं ज्या ज्या वेळेला आणखीन एक कुणाची जर शंका असेल की विलासराव जगतापाच्या नेतृत्वाची, हे डोक्यातनं काढून टाका. ज्याला कुणाला याचं नेतृत्व करायचं असेल त्यांनी खुशाल करावं, त्याच्या हाताखाली मी काम करायला तयार आहे, परंतु आपल्याला पाणी मिळालं पाहिजे ही सगळ्यात महत्वाची आपली गरज आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी पत्रकार बंधूंना सांगतो की ही बातमी तुम्ही चांगल्या पद्धतीने हायलाईट करा. तुमची सगळी कातरणं आम्हाला मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांना पाठवावे लागते आणि त्या कातळ शेरा मारून ते कागद परत खाली येतात. त्यामुळे आपण चांगली बातमी द्यावी अशा प्रकारचे तुम्हाला विनंती करतो. तुम्ही पाठिंबा दिल्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि आपण सर्व गावातले कार्यकर्ते, मगाशी कोणतरी गर्दी कमी आहे, गर्दी मोर्चाच्या वेळेला करायची आहे, आता गर्दी करायची गरज नाही. आता फक्त सर्व पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते यांचीच तेवढी आज आपण इथं उपोषणाला बोलवलेलं आहे. रस्ता रोकोमध्ये त्या त्या गावातले लोक करतील आणि त्याच्यानंतर मोर्चाला मात्र तुम्हाला न भविष्य न भूतो असा मोर्चा आम्ही त्यानंतर ठरवू. पण हे सगळं आचारसंहिता लागायच्या आत करू एवढं मात्र पक्क लक्षात ठेवा. एकदा आचारसंहिता लागू झाली की शासन मग हालचाल करत नाही. त्यामुळे लगेच आपण मीटिंग झाली तर आज लगेच उपोषण बोलले. लगेच आता एकोणीस फेब्रुवारी का बोलतोय की जेवढ्या गतीनं आपण आंदोलन करू तेवढ्या गतीनं आपलं आंदोलनाची दिशा आणि जनतेचा विचार हे शासनापर्यंत पोहोचायला मदत होईल. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो, आम्ही जे प्रोग्राम आखलेला आहे त्या प्रोग्राममध्ये सगळ्यांनी सहभाग घ्या. छोट्या छोट्या गावासाठी इथं तोड फोडलं की पाणी येते, तिथं बांध घातला की पाणी येते, इथं कॅनल केलं की पाणी येते, हे तुमच्या डोक्यातनं काढून टाका. सगळ्यांना पाण्याची गरज आहे. सगळ्यांनी मिळून विस्तारित म्हैसाळ योजनेची पासष्ट गावं, टेंभू योजनेची चार गावं, या गावासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं प्रयत्न करूया एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.